जय महाराष्ट्र मित्रांनो, TrainLoversIM YouTube चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण Pune जंक्शनवरून अक्कलकोटला जाणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक विनंती आहे, ज्याने अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं आहे त्यांनी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि मित्रांनो, व्हिडिओला लाईक करण्यासोबत व्हिडिओला शेअर पण करा. तुमच्या लाईक करण्याने, तुमच्या व्हिडिओला शेअर करण्याने आणखी नवनवीन व्हिडिओ बनवण्यास मोटिवेशन मिळते. मित्रांनो, Pune जंक्शनवरून अक्कलकोटला एकूण तीन रेल्वेगाड्या जातात. यामध्ये दोन मेल एक्सप्रेस तर एक सुपरफास्ट एक्सप्रेस ट्रेनचा समावेश आहे. गाडी नंबर बावीसशे एकशे सत्तावन्न Chhatrapati Shivaji Maharaj terminus Mumbai Chennai Egmore superfast mail express ही गाडी दररोज मध्यरात्री दोन वाजून पंचावन्न मिनिटांनी Pune जंक्शनवरून सुटते, तर Akalkot रोड रेल्वे स्टेशनला ही गाडी सकाळी सात वाजून सव्वीस मिनिटांनी पोहोचते. Pune ते Akalkot हे दोनशे सत्त्याण्णव किलोमीटरचे अंतर ही गाडी चार तास एकतीस मिनिटांमध्ये चार हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी नंबर अकरा तीनशे एक उद्यान एक्सप्रेस ही गाडी Pune जंक्शनवरून दररोज सकाळी अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी सुटते, तर Akalkot रोड रेल्वे स्टेशनला ही गाडी संध्याकाळी चार वाजून अकरा मिनिटांनी पोहोचते. Pune ते Akalkot हे दोनशे सत्त्याण्णव किलोमीटरचे अंतर ही गाडी चार तास सव्वीस मिनिटांमध्ये चार हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी नंबर झिरो चौदा छत्तीस Lokmanya Tilak terminus Mumbai Solapur special fare special ही गाडी प्रत्येक बुधवारी संध्याकाळी चार वाजून पंचावन्न मिनिटांनी Pune जंक्शनवरून सुटते, तर दुसऱ्या दिवशी सकाळी आठ वाजून आठ मिनिटांनी ही गाडी Akalkot रोड रेल्वे स्टेशनला पोहोचते. Pune Junction ते Akalkot रोड रेल्वे स्टेशन हे सहाशे पंच्याऐंशी किलोमीटरचे अंतर ही गाडी पंधरा तास तेरा मिनिटांमध्ये बारा हॉल्ट घेत पूर्ण करते. मित्रांनो, आता तुम्हाला असा प्रश्न पडला असेल की Pune Junction ते Akalkot रोड हे दोनशे सत्त्याण्णव किलोमीटरचे अंतर असताना ही गाडी सहाशे पंच्याऐंशी किलोमीटरचं अंतर कसे का होते? तर मित्रांनो, ही जी गाडी आहे ही गाडी कुर्डवाडी जंक्शनपर्यंत सेम ट्रॅकने जाते. तिथून पुढे ही गाडी बार्शी टाऊन, लातूर, बिदर या मार्गे जाऊन पुढे Akalkot रोड रेल्वे स्टेशनला येते. त्यामुळे या गाडीचे अंतर वाढते आणि प्रवासाचा वेळसुद्धा जास्त लागतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुणेवरून अक्कलकोटला जाणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची माहिती जाणून घेतली. आपल्याला दिलेली माहिती कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.